पास झालेले.
हा, 12वी पास.
किती भाऊ आहे तुम्ही?
दोघं.
दोघे नोकरीवर आहे का?
नाही, मी तर कास्तकार जाऊ, तो नोकरीवर आहे, तो याच्यात आहे समाज कल्याणला.
ते ते कुठे राहतात?
ते दिग्रसला राहतात.
हं, हं. तर तुम्ही आता ही पराठी पेरली, मागच्या वर्षी पिकलं असत, या वर्षी तर काही तुम्हाला माहित आहे का काय भाव भेटन म्हणून पराठीले?
हा, पराठीले 7,000 रुपये भेटतो.
असं कशाहून म्हणता?
7,000च्या आतमध्येच भेटते, कारण ते उठाव नाही, म्हणजे निश्चित नाही आहे, काही गॅरंटी नाही आहे.
हे अजून निश्चित नाही किती भाव भेटन हे काही गॅरंटी नाही आहे. तुरीचे काय भाव भेटन
तुरीची तर भयानकच खराब पोझिशन, 6,000 वाला आता.
नसतं का?
हा,
आणि आता तुम्ही जे आधुनिक शेती करता आहे का राऊंड अप मारलं ना तुम्ही, HBT तुम्ही जे करता आहे तर त्याचा काही फायदा होईल असं वाटतं?
काय राऊंड मग. हा हा, वाटते. आता निंदात बसतो साहेब, त्याच्यात निंदात वाचणार आपण. दुसरं म्हणजे डवरे गिवरे रोजदार गिजदार भक्कम पैसे द्यायला लागते ना.
हां हां
350-400 रुपये रोज आहे एका माणसाले.
हो. हम्म
तर निंदात खूप महत्वाचं म्हणजे निंदात.
हम्म हम्म. आणि मागच्या वर्षी काही नफा झाला, ते पैसे वाचले?
काय निकामात एवढी खराब पोझिशन आहे सोयाबीन मध्ये. तर मी मागच्या वर्षी माझी भक्कम सोयाबीन होती, पण यावर्षी एक दाणा बी नाही लावला.
हा, नाही का?
हा, 36.5 रुपये भाव भेटला, 36 रुपयाने विकलं मी मार्केटला.
3600 रुपयाने. आणि एक एकरी किती झालं?
4 पोते, 3 पोते, 4 पोते.
4 पोते. म्हणजे एका एकरात आपण नाही म्हटलं तर 7 महिने तर काम करावंच लागत असेल सोयाबीनच्या ह्याच्यात.
हा हा, ते मजुरी सोडा, मजुरी सोडा.
हा
शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला एवढा म्हणजे एवढं सहन करते की शेतकऱ्याला एवढं कोणीच सहन करत नाही.
हा. आणि
व्यापाऱ्याला काय 10 रुपयानं नफ्यानं विकून टाकते.
पण एवढं सगळं लूट होते. काल एका आमदारानं ते भाजी बेकार निघाली म्हणून मारलं गायकवाडनी.
ते गायकवाड. हा,
तर आता तुरीचे भाव 1000 कमी झाले, सोयाबीन 1500 कमी झाले, सोयाबीन 3400-3600 विकावं लागले.
1,500 झाले. हा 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 हा.
मग तरी तुम्हाला संताप कोण येत, राग कोण येत,
काय संताप, भयानक राग आहे. काय करणार गाव, काय करणार आहे?
का येत नाही मग? कुठं व्यक्त का होत नाही?
आपला मायबाप कोण आहे? <laughs> तुम्ही आहे शेतकऱ्यासाठी झगडणारे तुम्ही आहात, बाकी कोण आहे? सर्व सत्तेत बसलेले आहे, सर्व ते 237 आमदार आले, त्याचे काय करणार आहे? कोण विरोधातच कोण आहे?
तुम्ही व्यक्त का होत नाही?
काय व्यक्त करून?
माझं काय म्हणणं आहे का बा, हे मान्य करतो का एखाद्या मजुरानं काम केलं नाही, मजुरी दिली तर आपण त्याला संताप करतो का नाही?
हा
अरे बा तुला मी 200 रुपये रोज दिले, तू राजा दिवसभर बसलाच राहिला, हे म्हणतो का नाही म्हणत?
हा हा, नाही म्हणतो म्हणतो.
मग ते म्हणाचं धाडस का येत नाही आपल्याला?
धाडस तर आता मी तर भक्कम लोकांना सांगतो, ह्या सरकार असं आहे फलाना, म्हणजे बाकी काही नाही, फक्त हा शेतकरी, आपल्या शेतकऱ्याविषयी आपल्याला कोणतं नाही, आपल्याला शेतकऱ्याविषयी फक्त.
कोणताही सरकार असू द्या, आपल्याला पार्टीशी काही लेनदेन नाही. हा, पण जशा लोक जातीसाठी पेटते, धर्मासाठी पेटतं, एखाद्या मिरवणुकीत अडलं तरी पोटमार होते, तर हे एवढी लूट आहे आणि एवढी आत्महत्या झाल्या तरी म्हणजे तुम्हाला माहित असेल देशामध्ये लहान लहान गोष्टीहून दंगल झालेल्या आहे.
हा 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 हो हो
झेंडा फाडला तर दंगल झाले, 10-15 मेले.
हा
तर 3.5 लाखाच्या वर शेतकरी मरण पावला तरी एकही दंगल झालं नाही, गाव कधी बंद राहिलं नाही, याचं काय कारण आहे?
ते तर दुःख आहे साहेब, ते तर दुःख कसं म्हणजे शेतकऱ्याचं एकजूट नाही आहे, सर्व विभागलेले आहे. कोणी कोणत्या पक्षात, कोण कोणाचे कार्यकर्ते, कोणी या पक्षाचे या पक्षाचे विभागलेले आहे. शेतकरी पण विभागलेले आहे.
का विभागून ठेवलाय त्यांना?
नाही, विभागून ठेवलेलं आहे. आता काही कोणाचे काय कोणाचे धोरण कोणाला पडते, कोणते पक्ष फला नाही, हे ते विभागून ठेवलेलं आहे.
शेतकरी एक होईल असं वाटतं किंवा काय केलं पाहिजे?
नाही, विदर्भाचे साहेब, विदर्भाचे शेतकरी तर एक तर विदर्भात आपल्या सिंचनाचं हे साधन नाही आहे.
जसं आता आम्ही काय केलं पाहिजे? मुख्यमंत्री तर आपलेच होते ना?
हो, फडणवीस आपले मग विदर्भाचेच आहे.
दोनदा मुख्यमंत्री झाले, गडकरी सारखा माणूस केंद्रात आहे तरी.
हा हा नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, माझ्या म्हणणं साहेब, हे जे लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण द्यायलाच नको, विमा पण द्यायला नको, काही द्यायला नको, फक्त आपल्याला शेतकऱ्याला भाव पाहिजे.
आता 15% भाव दिला जातो तुम्हाला आणि ते 15% म्हणजे आपले राज्य सरकारनं 7,000 भावाची शिफारस केली सोयाबीनची, 15% नफा धरून, आणि केंद्रानं 5,000 जाहीर केले आणि प्रत्यक्षात 5,000 भेटले नाही.
सोयाबीन, हा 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 नाही,
तुम्ही म्हणता 3600 विकले, म्हणजे पावती आहे.
माझ्याकडे क्वार्टर मार्केटची हे आहे, पावती आहे, 36.5 रुपये भाव लागला.
हा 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 हा.
काय करणार आहोत?
पण या सगळ्या ह्याच्यातली चीड येऊन आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे? तुम्ही काय सूचना करणार लोकांना, काय सांगाल तुम्ही?
सूचना म्हणजे आता काय शेतकऱ्याविषयी सूचना म्हणजे आता काय सरकार, दुसरं काय सरकारच्या विरुद्ध आता चीड निर्माण होणार ना, दुसरं काय करणार आहोत?
हा, मग ते काय कशी व्यक्त केली पाहिजे, काय केलं पाहिजे?
कशी व्यक्ती पेली म्हणजे मतदानात दुसरं काय, आपण माराकोट थोडी करणार आहोत त्याच्यासोबत.
हा हा हा.
हा, तर मतदानातून दुसरं काय, दुसरं पर्याय नाही ना. बाबासाहेबांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे ते एकच मताचं आहे.
मताचा, त्या मतातून व्यक्त झालं पाहिजे.
बस बस बस, मतातूनच व्यक्त झालं पाहिजे.
आणि तुमचे मुलं गेलं शिकाय गिकायला, त्यांचा खर्च वगैरे कसा केला?
शिकायला लागले, शिकायला लागले. मोठा एम भरपूर आहे साहेब, काय काय सांगावं आता, भरपूर खर्च आहे.
आणि तुम्ही बिमार पडले तर काय अवस्था आहे?
अरे बिमार पडले तर भरपूर चालूच असे माझं, 2 महिन्यात, 4 महिन्यात, 6 महिन्यात बिमार पडणं, कधी इन्फेक्शन होते
मग ते सार्वजनिक दवाखान्यात करता का प्रायव्हेटमध्ये करता?
नाही, कधी कधी प्रायव्हेट म्हणजे कधी ह्याच्यात सरकारी ह्याच्यात, जशी बिमारी असली तर, साधी लहान बिमारी असली तर साध्या ह्याच्यात करून घेतो प्रायव्हेटमध्ये, मोठं खर्च लागते आता ते.
हा हा. तसे पद्धत. हो हो.
हा,
तर तुम्ही शेतकरी म्हणून आता आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे, आंबोड्याला येणार आहे तुम्ही उद्या 14 तारखेला?
काही हरकत नाही, येऊ शकतो, काही हरकत नाही. आंबोड्याला
आता आम्हाला एक आहे, आम्ही आता इतके दिवस म्हणजे 100 किलोमीटर पायी चालत आलो आहे, पण हेच जर मी जाती धर्मासाठी चाललो असतो तर खूप ताकदीनं लोक आले असते.
खूप पक्षांना, जाती धर्मानं, बरोबर आहे.
हा, आणि मी शेतकरी म्हणून चालतोय तर लोक येत नाही किंवा तुम्हाला काय वाटतं, याचं काय कारण असलं पाहिजे म्हणजे?
मी का तुम्हाला सांगितलं साहेब, हे विभागलेले आहे.
हा हा.
कारण आता सर्व विभागलेले आहे, कोणी कोणाचे कार्यकर्ते फलाना हे ते. आता लोकांना काय, शेतकरी म्हटल्यावर, कास्तकार म्हटल्यावर एवढे काय शिकलेले नसतात, त्यांना काय एवढं कळत नाही, एवढे काय शिकलेले नसतात ते.
हम्म हम्म हम्म. हा, हा.
हा, फार कमी लोक शिकलेले असतात.
बरं, आता मागच्या वर्षीचा घाटा कसा कव्हर करा?
<laughs> घाटा कुठून कव्हर करणार, घाटा करून कव्हर होणार आहे.
हा, किती कर्ज आहे तुमच्यावर?
आता माझ्यावर 1,60,000 रुपये आहे बँकेचं, आपल्या
असं का? जिल्हा मध्यवर्ती
बँक ऑफ, हा जिल्हा नाही, बँक ऑफ इंडियाचं.
इंडियाचं.
सोसायटी मी नील केली, ते नील करून इकडून काढलं.
असं असं का?
हा, ते सोसायटी काय ते परवडत नाही, ते काय वाढवी देत नाही, काही नाही.
सोसायटी का बरं परवडत नव्हतं?
इकडे नॅशनलाइज बँक थोडे व्यवस्थित देतात, थोडे भरपूर देत नाही पण थोडे व्यवस्थित देतात.
हम्म. हा. हम्म, हम्म. आणि तुम्हाला व्याजाची ही भेटली माफी?
हा
ते 31 मार्चच्या आत भरल्यानंतर भेटली ते?
हा एक वेळा कर्जही माफ झालं माझं, कर्जही माफ झालं.
असं का? हम्म, हम्म. मग कर्ज माफ झालं पण पुन्हा कर्ज अंगावर झालं.
म्हणजे आहे ते. हा, कर्ज झाला,
म्हणजे व्यवस्था अशी आहे का कर्ज घेता आलं पाहिजे आणि ते फेडता आलं पाहिजे, दोनही ताकद भेटली पाहिजे.
कर्ज आलं पाहिजे, त्याच्यासाठी फक्त व्यवस्थित भाव पाहिजे.
आम्ही असं म्हटलं का सरकारनं भाव दिला नाही तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर रोजगार हमीशी जोडले, म्हणजे मजुरीचा खर्च जर रोजगार हमीशी जोडला तर मजुरीचा खर्च जरी वाचला तर 60% मजुरीचा खर्च वाचतं आणि म्हणजे मग आम्ही नफ्यात जातो 60%. ऊन वारा पाऊस आला तर आमचं नुकसान 40% होतंय. तर हमी भाव सरकार देईन का नाही देईन माहीत नाही, पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे असं आम्ही समजतोय. त्या मजुरीचा खर्च जर कव्हर झाला, आता गव्हर्नमेंट काय म्हणतं, हे तणनाशक मारू नका कारण याचं जे दुष्परिणाम कॅन्सर गिन्सर किंवा इतर आजार भरपूर प्रमाणात भविष्यात होणार आहे.
बरोबर,
मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे? म्हणजे जर हे आता हे पराठीचं बोंड येईल आणि हे कपडे घातले तर याचा परिणाम लोकांवर होईल तर?
जे होणार आहे ते तर होणारच आहे, जे होणार आहे ते होणारच आहे. पण ते अमेरिकेवाले ठीक आहे, कॅन्सर होणार, अमेरिका काय ते त्याचे लोकांचे हे नाही का त्याले?
त्या कंपनीचा 300 कोटीचा दावा केला होता आणि तो सक्सेस झाला म्हणजे ग्राहकांनी.
हो ना, नाही अमेरिकेकडून जेव्हा STBT बियाणे यायला लागलं तर ते तर मोठा देश आहे आणि चांगला पैसावाला आहे आणि प्रगतशील देश आहे आपल्यापेक्षा, मग त्यांना काळजी नाही.
म्हणजे सरकार फक्त आपल्याला सांगतं का तुम्ही असं करू नका, पण ठीक आहे आम्ही असं करत नाही, नाही आम्ही तणनाशक मारत, तर मग तणनाशकाच्या मजुरीचे पैसे द्या ना.
हो ना, मग ते माझं म्हणणं आहे साहेब ते.
तुम्हाला विषमुक्त जर शेती पाहिजे आहे तर आमच्या शेणखताला सबसिडी दिली पाहिजे, आमच्या निधाचा खर्च तुम्ही कव्हर केला पाहिजे.
हो ना, बरोबर आहे,
तुम्हाला जर कोणाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्याची जबाबदारी आम्हीच का घ्यायची? जसं गोमाता म्हणजे गाय ही गोमाता आहे, ती वाचली पाहिजे आम्हालाही वाटतं, पण भाकड गाई ठेवण्यानं किमान 50 रुपये रोजचा खर्च येतं, तो सरकारनं भरून नाही द्यायला पाहिजे. म्हणजे त्यांनी घोषणा करायची, भरपाई मात्र सगळे टोले आपण घ्यायचे, ही जी भूमिका आहे यावर आपण खरं तर एकत्र होणं गरजेचं आहे.
100% बरोबर.
तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही गावचे सरपंच राहिलेले आहे आणि आता आंबोड्याला तुम्ही किमान एक गाडी तरी भरून आणणार आणि निश्चितच कोणत्याही पक्षाचे राहा, कोणत्याही पार्टीचे राहा, आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे.
काही हरकत नाही. नाही, मला काही पक्षाचं नाही. हे फक्त शेतकरी
मी शेतकरी आहे असं जगणं ज्या दिवशी होईल, तर आम्ही ही दिंडी शेतकरी जागरणासाठीच काढली. मला माहित आहे, एकदा शेतकरी जर जागृत झाला तर बच्चू कडूची गरज नाही, सरकार आपोआप जागृत होईल. हे तुम्ही जसं पहिल्यांदा म्हटलं का भाव नाही तर मत नाही, अशी भूमिका आता सर लोकांनी शेतकरी म्हणून घेतली पाहिजे.
मत नाही, भाव नाही तर मत सर्वाले
म्हणजे आम्हाला आधी जे नेते लोक जाती धर्मात गुंतून ठेवतं आणि शेतीपासून दूर नेण्याचा जो काही यशस्वी प्रयोग राजकारणी लोकांनी केला तो मोडणं महत्वाचं आहे, मला असं वाटतं. तुमचं बरोबर आहे, असं केलं पाहिजे.
नाही, बरोबर केलं पाहिजे बिलकुल 100%.
पक्का. चला,
शेतकऱ्यांना शेतकऱ्यासोबत राहिलेच पाहिजे, फक्त शेतीविषयी, बाकी नाही.
ठीक. शेतीविषयी मत कोणालाही मारा, पण भाव नाही भेटले तर नका मारू.
मत कोणाला आहे मला नाही, भाव नका भेटलं नका.
हा हा.
शेतकरी शेतकऱ्याला जाती धर्म नसतो.